नमस्कार मंडळींनो, नवीन एका मिनी व्लॉगात तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या या सुंदर अशा स्वर्गीय कोकणात ना. तर आज असा दत्त जयंतीचा दुसरो दिवस, आज तारीख पंधरा. तर चार दिवसापूर्वी म्हणजेच गुरुवारी आमच्या गावचा ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर तीन गाव भेटीसाठी निघता. प्रत्येक गावात भेट देता. म्हणजे जसं की नेमळे गावात कलाय मलयाची भेट घेता, त्यानंतर श्रीदेव ब्राह्मणाची भेट घेता, तिथे जत्रा असता, आणि त्यानंतर भावई मातेची भेट घेता आणि आमच्या गावातून आज आपल्या स्थानाकडे जाता, म्हणजेच मंदिराकडे अखेरीत. तर आज देव आमच्या गावात आमच्या सगळ्या भक्तगणांच्या भेटीसाठी येतात आणि सगळे भक्तगण थंयसर एकत्र जमतात, नारळ वगैरे ठेवतात, गाराणी होतात. तर त्या सगळं तुमका ह्या मिनी व्लॉगात बघू मेळतला. तर आपण चला बघूया आणि श्रीदेव रामेश्वरचं दर्शन पण घेऊया.